अनंत चतुर्दशीला या धाग्याने बदलेल भाग्य, माता लक्ष्मी होईल प्रसन्न. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास केला जातो. तसेच गणपती बाप्पा जसे ढोलताशाच्या गजरात येतात, त्याचप्रमाणे बाप्पाला निरोप देखील ढोलताशाच्या गजरात होतो. धार्मिक मान्यतेनुसार अनंत चतुर्दशीचे व्रत आणि पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. म्हणून या दिवशी लोक मनोभावे पूजा करतात. पण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या हे जाणून घेऊया. अनंत चतुर्दशी कधी आहे? यंदा अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबरला साजरी केली जाणार आहे. याच दिवशी भगवान विश्वकर्मा यांची जयंती देखील साजरी केली जाते. हातात बांधा अनंत सूत्र. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या पूजेच्या वेळी 14 ग्रंथी सूत्र त्यांच्यासमोर ठेवून त्याची पूर्ण विधिवत आणि मनोभावे पूजा करावी. भगवान विष्णूंच्या मंत्रांनी हे अनंत सूत्र जागृत करून पूर्ण विधिपूर्वक पूजा केल्यानंतर हे 14 ग्रंथी अनंत सूत्र पुरुषाच्या उजव्या हातावर आणि महिलांच्या डाव्या हातावर बांधावे. सुखसमृद्धीचे उपाय. हे अनंत सूत्र धारण केल्याने भगवान विष्णूंची कृपा भक्तांवर राहते आणि सुखसमृद्धी आणि वैभव प्राप्त होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला देवाचा विशेष आशीर्वाद हवा असेल तर तुम्ही या खास उपायाचा अवलंब करू शकता. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पुढील गोष्टी ठेवा लक्षात. सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून भगवान विष्णूंची पूजा करावी. मद्यपान आणि मांसाहार करणे टाळावे. नखे कापू नका.